नमस्कार मित्रांनो, मी तुकाराम Surnar, Surnar GR आणि Yojana या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर अशी माहिती पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तो म्हणजे आपण या अगोदरसुद्धा एक व्हिडिओ पाहिला होता की शेतकरी Farmer ID संदर्भातील 10 एप्रिल 2025 रोजी ही शेवटची मुदतवाढ देण्यात आलेली होती. या संदर्भात व्हिडिओ किंवा तो 10 एप्रिल 2025 ही शेतकरी कार्ड काढण्यासाठी PM किसानचा ज्यांना लाभ मिळतो त्यांच्यासाठी शेवटची तारीख होती असा आपण एक व्हिडिओ बनवला होता. पण आणखी याच्यामध्ये 5 दिवसाची मुदतवाढ देऊन 15 एप्रिल 2025 ही शेवटची तारीख करण्यात आलेली आहे. आणि आता हा Farmer ID जो आहे तो संपूर्ण शेतकऱ्यासाठी कंपल्सरी करण्यात आलेला आहे. का तर याच्या मागचं जर आपण कारण जर पाहिलं तर आपली महाडीबीटी फार्मरची जी काही वेबसाईट आहे त्या अंतर्गत शेतकऱ्यांना विविध योजनांचा लाभ दिला जातो आणि त्या वेबसाईटच्या अंतर्गतच आपण ते सुद्धा पाहिलं होतं की त्याबद्दल सुद्धा एक व्हिडिओ बनवला होता की आता शेतकऱ्यांना या योजनांसाठी अर्ज करता येणार नाही. म्हणजे Farmer IDसाठी ज्यांची कुणाची नोंदणी झालेली नसेल त्यांच्यासाठी आता Farmer ID हा 15 एप्रिल 2025 नंतर कंपल्सरी करण्यात आलेला आहे. आणि कुठल्याही कृषी योजनाचा तुम्ही लाभ घेण्यासाठी तुम्हाला Farmer ID असेल तरच त्या योजनेचा लाभ घेता येणार आहे, अन्यथा कुठलाही लाभ त्या योजनेचा घेता येणार नाही आहे. त्याचमुळं Farmer IDचं जे काही शेतकऱ्यांसाठीचं फार्मर महाडीबीटी जी काही पोर्टल आहे महाराष्ट्र शासनाचं, त्यावरती सुद्धा साईट सध्या बंद आहे, त्याच्यावरती अर्ज करणे सुद्धा बंद आहे. त्याचं कारण तेच आहे की त्याच्याच जे काही Farmer ID बनवण्यासाठी त्याच्यामध्ये अपडेशन असेल, Farmer IDचा ऑप्शन त्याच्यामध्ये आता कृषी सेवांचा लाभ घेत असताना फार्मर DBT म्हणजे त्याच्या अंतर्गत तो ॲड केला जाणार आहे आणि तुमचा Farmer ID मागितला जाणार आहे आणि ते असेल तरच तुम्हाला कुठल्याही कृषी योजनेचा फायदा घेणार आहे, अन्यथा कुठलाही फायदा घेता येणार नाही. तो ऑप्शन आता तुमचा जे काही तुमचं महाडीबीटीचं पोर्टल असेल, तुमचं प्रोफाईल असेल, त्याच्यामध्ये आता तुम्हाला परत अपडेट करून घ्यावं लागणार आहे आणि ते पोर्टलसुद्धा 15 एप्रिल 2025 पर्यंत बंद आहे. त्याच्यामध्ये सुद्धा अपडेट करणं चालू आहे आणि Farmer IDचा ऑप्शन तुम्हाला त्याच्यामध्ये येईल आणि त्यानंतर तुमचं 15 एप्रिल 2025च्या नंतर जे काही ऑप्शन असेल आलेला त्यानंतर तुम्हाला Farmer ID compulsory विचारला जाणार आहे आणि ज्या शेतकऱ्यांकडे Farmer ID असेल त्याच शेतकऱ्यांना इथून पुढे कुठलाही कृषी योजनेचा लाभ घेता येणार आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की ज्यांचं कुणाचं Farmer ID काढायचं राहिलं असेल त्यांनी लवकरात लवकर आपलं आधार कार्ड, आधार कार्डला लिंक असलेला मोबाईल नंबर किंवा स्वतः व्यक्ती आणि तुमचा गट नंबर तुम्हाला माहिती असला तरी चालेल, एवढे कागदपत्र घेऊन तलाठी यांच्याकडे किंवा तुमच्या जवळ जे काही CSC centre असेल त्या ठिकाणी जाऊन तुमचा लवकरात लवकर म्हणजे शेवटची तारीख 15 एप्रिल 2025 तारीख लक्षात ठेवा, परत सांगतोय 15 एप्रिल 2025 म्हणजे आज आहे तारीख 11. इथून पुढे तुमच्याकडं फक्त 4 दिवस बाकी आहेत. 4 दिवसामध्ये तुम्हाला Farmer ID compulsory काढून घेणं आहे, अन्यथा तुम्हाला कृषी सेवांचा कुठलाही लाभ मिळणार नाही. त्यापासून तुम्ही स्वतः वंचित राहाल आणि त्याला जबाबदार मुख्यतः तुम्ही असाल.
हा शेवटचा संदेश आहे, तरी 15 एप्रिल 2025च्या अगोदर सर्व शेतकऱ्यांनी Farmer ID काढून घ्यावी अशा पद्धतीचे एक छोटंसं आजचा GR सुद्धा निर्गमित करण्यात आलेला आहे. तो GR सुद्धा तुम्ही पाहू शकता. पाहायचा असेल GR तुम्हाला तर आपण थोडक्यामध्ये फक्त स्क्रीनवर पाहू शकता, इथे दिसत आहे. आणि हा संपूर्ण तुम्हाला जर GR पाहायचा असेल तर www.maharashtra.gov.in या वेबसाईटवर जाऊन सुद्धा तुम्ही सविस्तर GR पाहू शकता. 15 एप्रिल 2025 पूर्वी तुमचं कार्ड काढून घ्या. असं एक छोटंसं अपडेट होतं, ते आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत असतात. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन दाबून लाईक करायला मात्र विसरू नका, जेणेकरून व्हिडिओ अपलोड करताच माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.